दिवाळीच्या मुळा लेकिया सावली पाहतसे वाटुली पंढरीची भेटी लागी जीवा लागली सेया पाहे रात्रंदिवस वाट तुझी भेटी लागी जीवा जीवा लागली से आ. माझं असणारं जे मन आहे त्या परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी त्याच्या भक्तीमध्ये, त्याच्या प्रेमामध्ये आतुर झालेलं आहे. कसं आतुर झालेलं आहे त्यासाठी तुकोबाराय सासरवासनीचं उदाहरण देतात. सासरवासनीला दिवाळीच्या काळामध्ये जशी तिच्या माहेराची ओढ लागते, आजची स्थिती सोडा, पूर्वीची स्थिती खूप बिकट होती. सासरवासीन म्हणजे तिला सासरवासच होत असे. सासराला सकाळी 4ला उठायचं, 4ला उठलं का जात्यावर बसायचं, जात्यावर बसलं जातं दळायचं, दळण दळायचं, दळण दळणं झालं का पाण्याला जायचं, पाणी आणलं स्वयंपाक करायचा, स्वयंपाक केला का पाटी घ्यायची, त्या पाटीत लेकराला ठेवायचं, बरोबर आहे ना महाराज? आणि शेतात जायचं, दिवसभर काम करायचं, परत घरी यायचं. परत एवढं केल्यानंतर सुद्धा सासू खाली उत्तर बोलणारच. म्हणजे आमच्या पोलीस खात्यात जसं आहे, किती काम करा तसातला तो प्रकार आहे, सासू खाली उत्तर बोलणारच. मग ती सगळं खाली उत्तर बोलणं सहन करायचं, परत शिळे तुकडे खायचे आणि दिवस काढायचे. अशा पहिल्या सासरवासनी. आता पुरी मला वाटतं ऐकत नाहीत आणि सासू पण आजकाल सासरवास करत नाहीत.
मग ही असणारी जी सासरवासीन आहे, तर ह्या काबाड कष्टातून तिला कुठेतरी विश्रांतीची अपेक्षा असते, कुठेतरी शांतीची अपेक्षा असते. मग ती कुठं भेटणार आहे? फक्त आणि फक्त माहेराला. तिचे असणारे जे आईवडील आहेत त्यांच्याकडे. तिथं गेल्यावर निश्चिंती आहे, शांती आहे. म्हणून तिला माहेराला दिवाळीच्या काळामध्ये जशी ओढ लागायची ना, तसं तुकोबाराय म्हणतात, मला त्या भगवंताची ओढ लागलेली आहे. दिवाळीच्या मुळा लेकिया सावली पाहतसे वाटुली पंढरीची भेटी लागी जीवा लागली सेया पाहे रात्रंदिवस वाट तुझी भेटी लागी जीवा जीवा लागली से आ. भजन करा विठ्ठला विठ्ठल. म्हणजे भगवत भक्तीची आस तुकोबारायला लागलेली आहे. आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष एवढी जर अंतकरणातून जर आस असेल तर भगवंत प्राप्त होणार यामध्ये संशय नाही. मग भगवंत प्राप्त झाल्यावर तुकोबाराय म्हणतात, परत परत मला या जीवनामध्ये, या नश्वर या असणाऱ्या या देहामध्ये परत मला यायचं नाहीये, या विषयाचं सुख परत मला भोगायचं नाहीये. आणि कसा भोगल? साधक ज्यावेळेस त्या परमोच्च अवस्थेला प्राप्त होतो त्यावेळेस तो विषयाकडे तुच्छ दृष्टिकोनातून पाहत असतो, कारण तो स्वतः आनंद स्वरूप बनत असतो. सतचित आनंद स्वरूप स्वतः साधक बनल्यानंतर तो परत विषयाकडे कशाला वळेल?